जय जय रघुवीर समर्थ, जय जय शनिदेव समर्थ.
श्लोक आहे एकशे सत्तेचाळीसावा. फुटेना तुटेना चळेना ढळेना सदा संतजे मी पणे ते कळेना, तया एक रूपासी दुजे न साहे, मना संत अनंत शोधून पाहे. ना चल, त्याचं हिंदी संस्करण आहे, ना चल ना ढल फूट तूटना, ना चल ना ढल फूट तूटना, विश्वंभर रूप अहम न माना. एक वही नहीं दुजा चलेगा, एक वही नहीं दुजा चलेगा, हे मन संत अनंत रहेगा. फुटेना तुटेना चळेना ढळेना. मागच्या वेळेला असं शब्दाची आपण फोड केली होती, आठवत असेल तुम्हाला, तशीच इथं आहे. फुटे ना तुटे, फुटे ना, लिहिताना तसेच आहे, फुटे ना तुटे ना चळे ना ढळे ना. पण ते कसं आहे, फुटे ना तुटे ना चळे ना ढळे ना, फुटे ना तुटे ना चळे ना ढळे. परिस्थिती अशी की ते फुटतही नाही, तुटतही नाही, चळतही नाही आणि ढळतही नाही. सदा संतजे मी पण ते कळेना. म्हणजे फुटत नाही, तुटत नाही, चळत नाही, ढळत नाही. फुटे ना तुटे ना चळे ना ढळे ना. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण लावतो जडाला. फुटतं काय? जे आहे अस्तित्वात ते फुटतं. समजा आपण म्हणतो फुटलं वाटतं, लोक म्हणतील काय नाही दाखवता येत नाही पण फुटलं. अरे असं कसं म्हणून माणूस तुटलं असं तुम्ही म्हणालात, बरोबर आहे. तुटलं काय तुटलं दाखवता येत नाही पण तुटलं. लोक म्हणते काय बोलतो, जे दिसत नाही ते फुटायचा काय संबंध, दिसत नाही तुटायचा काय संबंध येतो, जे दिसत नाही ते चळायचा काय संबंध येतो, आणि न चळण्याचा तरी काय संबंध येतो, न ढळण्याचा किंवा ढळण्याचा तरी काय संबंध येतो. जे नाहीच आहे त्याच्याबद्दलचा विचार करण्याची काय गरज आहे, बरोबर. पण परिस्थिती अशी आहे की मायेच्या आधारावरती, मायेच्या आधाराने आपण ब्रह्म व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो.
ब्रह्माच्या आधाराने माया व्यक्त होतेच, कारण ब्रह्माचा आधार नसेल तर माया व्यक्त होऊच शकत नाही. ब्रह्म म्हणजे चैतन्य, चैतन्याशिवाय माया व्यक्त होतच नाही, कारण चैतन्य गेलं की मायाला विचारतच नाही कोणी, चैतन्य पाहिजे. पण जसं चैतन्यामुळे मायेला अस्तित्व निर्माण होतं तसं मायेशिवाय चैतन्यही प्रकट होऊ शकत नाही. पण मायेच्या माध्यमातून चैतन्याकडे पाहताना ज्या मायेमध्ये येणाऱ्या गोष्टी आहेत, फुटणे, तुटणे, चळणे, ढळणे, हे मायेच्या बाबतीत घडतं, कारण ते प्रगट आहे, माया प्रगट आहे, ब्रह्म प्रगट नाही. मग ब्रह्माला जाणताना मायेचे असणारे दोष हे मायनस करत करत जायचं आणि मग राहील ते ब्रह्म असं म्हणायचं. हे गणितच असं आहे, अध्यात्माचं हे गणितच असं आहे की काय आहे हे सांगणं अवघड आहे, काय आहे हे सांगणं अवघड आहे. चैतन्य आहे ही गोष्ट खरी, पण ते आहे हे सिद्ध करताना हे म्हणजे ते नव्हे, ते म्हणजे ते नव्हे, ते म्हणजे ते नव्हे सांगता सांगता जे उरलं ते ते असं सांगण्याची वेळ येते, जे उरलं ते ते असं सांगण्याची वेळ येते. म्हणून ते फुटे ना. ब्रह्म कसं आहे, जे फुटत नाही, तुटत नाही, पण जे मुळातच नाही ते फुट न फुटण्यात तरी संबंध काय होतो, फुटण्यात तरी संबंध काय होतो. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की जेव्हा ते फुटत नाही, तुटत नाही, चळत नाही, ढळत नाही सांगतात ना, ह्याचाच अर्थ असा आहे की मुळात ते प्रगटच नाही, मुळात ते प्रगटच नाही. जो आला नाही तो मरण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, जो जन्मालाच आला नाही तो मरण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, बरोबर. तसं जे प्रकट नाही ते फुटण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, ते तुटण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पण ते प्रकट नाही असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याचं अस्तित्व मात्र जाणवत राहतं. इथं प्रश्न असा निर्माण झाला आहे ना की अस्तित्व तर जाणवतं आणि दाखवता तर येत नाही. अवघड परिस्थिती आहे. अस्तित्व तर जाणवतं आणि दाखवता तर येत नाही. म्हणून मी मागे एकदा उदाहरण दिलं होतं की जेव्हा आपण भूमिती शिकतो, मागे एकदा उदाहरण मी दिलं होतं, जेव्हा भूमिती आपण शिकतो तेव्हा शिक्षक फळ्यावरती एक टिपका काढतात आणि सांगतात हा बिंदू, आणि हा बिंदू कसा, तर ज्याची लांबी रुंदी उंची मोजता येत नाही असा बिंदू. अहो आता अणूची, ॲटमची जो डोळ्यावर दिसत नाही त्याची लांबी रुंदी उंची मोजण्यापर्यंत सायन्स जाऊन पोचायला लागलाय. जे डोळ्यावर दिसत नाही, हा धडधडीत बिंदू दिसतो समोर, मग याची लांबी रुंदी उंची नाही मोजता येणार. आता इतकी बारीक बारीक परिमाण निघाली आहेत. म्हणून एखादा विद्यार्थी उठला आणि म्हणाला, सर तुम्ही म्हणता ना हा बिंदू ह्याची लांबी रुंदी उंची मोजता येत नाही, येते.
म्हणजे पुढचं गणितच थांबलं, म्हणजे भूमिती थांबली, पुढची भूमिती थांबली. विद्यार्थ्याला हे मान्य करणं भाग आहे की नाही, याची लांबी रुंदी उंची मोजता येत नाही, मग बिंदूची रेषा बनेल, मग भूमिती सुरू होईल. काही गोष्टी बेसिक मान्य कराव्या लागतात. जसं आपण बीजगणित सोडवताना क्षची किंमत काढतो, अगोदर माहीत नसते, ते गणित सोडवत सोडवत शेवटी आपण क्षच्या किमतीवर येऊन पोहोचतो. तसं हे आहे, तसं हे आहे की हे बाकीचं मायनस करत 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 आपल्या जे अस्तित्व आहे ना ते आपल्याला समजून घ्यायचं आहे, ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. म्हणून तर ब्रह्मस्वरूप पाहण्यासाठी ज्ञानचक्षू पाहिजे असं म्हणतात, बरोबर आहे. ते असं म्हणतात की चर्मचक्षूनी पाहता येत नाही, ज्ञानचक्षू पाहिजेत. म्हणजे काय पाहिजे? म्हणजे समजून घेण्याची आकलन शक्ती निर्माण व्हायला पाहिजे. जे डोळ्यांनी दिसत नाही, जे डोळ्यांनी दिसत नाही ते ज्ञानाने जाणण्याची, आकलन करण्याची, समजून घेण्याची कुवत निर्माण व्हायला पाहिजे. जेव्हा ती कुवत निर्माण होते तेव्हा ते अंतर्यामी जाणवल्याशिवाय राहत नाही. ही ज्ञानाने समजून घेण्याची गोष्ट आहे, हे असं डोळे उघडे ठेवून बघण्याची गोष्ट नव्हे. आणि ही जी ज्ञानाने जाणण्याची जी गोष्ट आहे, ही ज्ञानाने जाणण्याची जी गोष्ट आहे, ते जाणण्यासाठीच ते जाणण्यासाठीच एकाग्रतेची गरज आहे. ते जाणण्यासाठीच एकाग्रतेची गरज आहे, ते जाणण्यासाठी ध्यानाची गरज आहे. कारण परिस्थिती अशी आहे की माणूस अज्ञानी आहे, बुद्धीला मर्यादा आहे. माणूस अज्ञानी आहे, बुद्धीला मर्यादा आहे. पण एकदा तुम्ही जर अंतर्मनापर्यंत जाऊन पोहोचलात तर तिथं सगळा ज्ञानाचा साठा आहे, पण जाऊन पोहोचण्याची गरज आहे. आणि तिथं जाऊन पोहोचण्यासाठी हे जे जड तुम्हाला दिसतं आहे, ह्या ह्याला मागे सारून ह्याला मागे सारून ते अदृश्य, अव्यक्त, अनिर्वचनीय अशा मनापर्यंत जाऊन पोहोचण्याची गरज आहे. मी ब्रह्म म्हणजे फारच लांब राहायचं, मनापर्यंत जाऊन पोहोचण्याची गरज आहे म्हणतो. मनापर्यंत जाऊन पोहोचण्याची गरज आहे. कारण पर त्या शक्तीपर्यंत, त्या चैतन्यापर्यंत तुम्हाला नेऊन पोहोचवण्याची कुवत त्या मनाची आहे. आणि म्हणून त्यांनी जेव्हा सांगितलं ना, फुटेना तुटेना चळेना ढळेना सदा संचले मीपणे ते कळेना, हे सर्व ठिकाणी भरून राहायचं आहे. सदा संचले सर्व ठिकाणी भरून राहायचं आहे, साचलेलं आहे, कायम साचलेलं आहे. पण मी पण ते कळेना, पण माझ्या मी पण असल्यामुळे मला ते कळत नाही. माझ्यातला मीपणा जर मायनस केला, वजा केला तर ते मला कळणार आहे.
कॉम्प्युटरमध्ये एरर आला की आपण काढतो की नाही? एरर आला आपण काय म्हणतो त्याला? कॉम्प्युटरमध्ये काय आला? व्हायरस. व्हायरस आला की कॉम्प्युटरचं नुकसान व्हायला लागतं, फाईल खराब व्हायला लागतं, बरोबर? तसं व्हायरस आहे ना, हा व्हायरस हा मीपणा, अहंकार हा व्हायरस आहे. येऊ नये ही अपेक्षा, पण तो येतो. येऊ नये ही अपेक्षा म्हणून ते स्कॅनिंग करतात कॉम्प्युटरचं सारखं. का तर व्हायरस आला का बघण्यासाठी स्कॅनिंग करतात. तसं परिस्थिती अशी आहे ना की आपल्याला पण आपल्या मनाचं सतत स्कॅनिंग करणं आवश्यक आहे, पाहणं आवश्यक आहे की आलाय का व्हायरस, अहंकार आलाय का. कारण हा व्हायरस जर तुम्ही दूर केलात ना अहंकाराचा, अहंकाराचा व्हायरस दूर केलात ना तर ज्ञानाचे सर्व सगळे दरवाजे उघडेत. पण तो एकदा शिरला की जे मिळाले ते ज्ञान सुद्धा तो खराब करायचा कमी करणार नाही. ज्या फाईल्स तुम्ही जपून ठेवल्यात ना त्या सुद्धा खराब करायला तो कमी करणार नाही. आणि म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की अहंकार असता कामा नये. जसा अहंकार नष्ट व्हायला लागेल, जसा अहंकार नष्ट नष्ट व्हायला लागेल तशी ट्रान्सपरन्सी येऊ शकेल. जर समजून घ्यायचं असेल तर अहंकार असता कामा नये. जसा अहंकार नष्ट होईल तसं आपल्या अवतीभोवती सगळं पसरलेलं चैतन्य, परमेश्वरी शक्ती ही आपल्याला जाणवायला लागेल. आपण डोक्यावर छत्री घ्यायची आणि म्हणायचं ऊन माझ्यावर पडत नाही. आपण घराचे दरवाजे बंद करायचे आणि म्हणायचं उजेड येत नाही. आपली जबाबदारी आहे की आपण खिडक्या उघडल्या पाहिजेत. आपली जबाबदारी आहे की बाहेर गेल्यानंतर डोक्यावर छत्री घ्यायची नाही. छत्री घेतली म्हणजे ऊन पडेल अंगावर, किंवा पावसापासून रक्षण करायचं छत्री उघडायची, बरोबर आहे. तर परिस्थिती अशी आहे, आम्ही आम्ही डोक्यावर छत्री घेतो किंवा आम्ही डोळे मिटतो आणि ब्रह्म नाही असं म्हणतो, सूर्य नाही. आम्ही डोळे मिटतो, आम्हाला सूर्य दिसत नाही म्हणून सूर्य नाही. तर तसं नाहीये, आम्ही डोळे उघडले पाहिजेत म्हणजे सूर्य दिसेल. तो सर्व ठिकाणी आपल्या बाजूलाच भरून राहिलेला आहे. परमेश्वर चैतन्य सगळ्या बाजूने आपल्या बाजूलाच भरून राहिलेलं आहे. पण हे समजून घेण्याकरता आपल्याला तशी मानसिकता निर्माण करण्याची गरज आहे. किंबहुना असणारा अहंकार हा थोडासा दूर करण्याची गरज आहे. एकदा एका महासागरामध्ये एक मोठा मासा होता.
तरुण होता, लहानपणापासून तो एक ऐकत आला. मोठे मोठे देवमासे, वेल मासे, शार्क मासे भेटायचे. म्हणजे जसं आपण ऋषी मुनी म्हणतो ना तसं मोठे मोठे भेटायचे. आणि मग ते चर्चा करायचे. <coughs> काय चर्चा करायचे की महासागर आहे आणि महासागरात समजून घेणं गरजेचं आहे. ज्याला महासागर कळला त्याला सगळं कळलं. हा प्रत्येक माशाला ते विचारायचा, देव माशाचा, शार्क माशाचा विचारायचा की तो महासागर कुठे आहे? तर ते सांगायचे आम्ही पण ऐकलंय आहे म्हणून आम्ही शोधतोय अजून. तो म्हणाला म्हणजे यांनाही माहित नाही. विचार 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 शेवटी कळेना म्हणजे त्या दिवशी तो म्हणाला की आपण आता अन्नग्रहण करायचं नाही. ज्या दिवशी महा ज्या दिवशी कळेल महासागर कुठे आहे त्या दिवशी अन्नग्रहण करायचं. उपोषण सुरू झालं. थकला, तळाशी झोपून राहायचा होता. एवढ्यात बाजूने एक मोठा देवमासा चालला होता. त्याने बघितलं, काय रे झोपलास का? तो म्हणाला माझ्या प्रश्नाचं उत्तर आहे का तुझ्याकडं? त्याने काय, मी सगळ्यांना विचारलं महासागर कुठे आहे, मी सगळ्यांना विचारलं महासागर कुठे आहे, <coughs> कोणीच माझं उत्तर दिलं नाही. अरे म्हणा वेडा आहेस तू. म्हणे काय, हे बघतोस तो महासागरच आहे, <laughs> हे तू बघतोस ना तो महासागरच आहे, हा निराळ नाही काय. परिस्थिती अशी आहे की आम्हाला सागर कळतो केव्हा? जेव्हा आम्ही तो बाहेरून बघतो, त्याच्यापासून अलिप्त होतो आणि पाहतो. आम्ही जर त्याच्यातच राहायचो तर आम्हाला पाहणं अवघडून बसतं. अहंकारामध्ये राहायचं तर आम्ही परमेश्वर समजून घेऊ शकत नाही. आणि ज्या क्षणात आम्ही परमेश्वराशी एकरूप होतो तेव्हा अहंकार राहत नाही. रावण सीतेचा पळवण्यासाठी पळवण्यासाठी म्हणून गेला. रावण सीतेचा पळवण्यासाठी म्हणून गेला. त्याने असा विचार केला, सीतेचा पळवायचा सगळ्यात चांगला मार्ग काय? आपण रामाचंच रूप घेऊ ना, आणि चल म्हणतो की ते आपल्यावर येणार, काही त्रास घ्यायची गरज नाही. पण झालं असं, त्यांनी रामाचं रूप धारण केलं आणि पळवण्याची इच्छा संपली. हो, त्यांनी रामाचं रूप धारण केलं आणि पळवण्याची इच्छा संपली. कारण रामाच्या रूपात चुकीची इच्छा येणारच नाही.